सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने सर्वांचा आजचा दिवस चांगला जावो आणि माता लक्ष्मीची स्वामींची कृपा सर्वांवरती राहू ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आता बघा प्रकट दिन येत आहे आणि प्रकट दिनसाठी बघा स्वामींची मूर्ती भरपूर ताईंचं बुकिंग आहे. ज्या ताईंचं स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग आहे त्या ताईंच्या स्वामींची मूर्ती अगदी मंत्र पुष्पांजली करून पूजाविधी करून तुम्हाला मिळणार आहे. कारण कसं असतं, एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी प्रत्येकाला हवी असते आणि स्वामींचा कृपाआशीर्वाद आहे, स्वामींचा वरदहस्त आहे. आणि तुम्ही बघताय कोल्हापूर महालक्ष्मी जसं की प्रसन्न आहेच, तर स्वामीसुद्धा पाठीशी आहेत. प्रत्येक शब्दाला, प्रत्येक आपल्या बोलण्याला अगदी मन लावून स्वामी ऐकतात आणि स्वामी मन लावून ऐकतात जे तुम्ही मनापासून बोलता. तर स्वामींच्या कृपेने बघा सर्वांचं कल्याण व्हावं ही स्वामींच्या नेहमीच प्रार्थना असते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो सर्व ताईंच्या ज्या मूर्त्या बुकिंगच्या आहेत त्यांची पूजाविधी करून आणि त्यांना मंत्रपुष्पांजली करून तुमच्यापर्यंत पाठवणार आहे. तर स्वामींच्या मूर्तीसोबत वस्त्रसुद्धा अवेलेबल आहेत. ज्या ताईंना प्रकट दिनसाठी स्वामींची मूर्ती घ्यायची आहे, नवीन सेवेकरी आहात, आयुष्यामध्ये खूप दुःख दारिद्र्य आहे किंवा मार्ग सापडत नाहीये, तर तुमच्या आयुष्यामध्ये गुरुच असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि स्वामी समर्थ म्हणजेच ब्रह्मांड नायक, तर त्यांचा वरदहस्त असेल, त्यांचा आशीर्वाद असेल तर तुमच्या आयुष्यातल्या अडचणी हळूहळू दूर होतात. तुमचे कर्म प्रारब्ध भोग कमी होऊन तुम्हाला सुद्धा तुम्हाला चांगलं आयुष्य, तुमच्या चांगल्या इच्छा किंवा प्रत्येक कामामध्ये यश आणि प्रत्येक काम मार्गी लागतं, कारण गुरुच असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आज स्वामींचं दर्शन घ्या. आपण सुंदरशा व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ आपले बघायला मिळतील. तर आज बघा, आज वार आहे शनिवार आणि आज भरपूर ताईंची इच्छा आहे की ताई आमची आज मूर्ती डिस्पॅच करा. तर काय काय बघा, पुण्यातल्या पुण्यात ज्या मूर्ती आहेत त्या प्रोटरने वन डे तुम्हाला डिलिव्हरी होईल. ज्या पुण्यातल्या पुण्यात आहेत त्यांनी प्रोटरचा जो काही कुरिअर चार्ज असेल तो पे करा, अगदी घरातल्या घरात मिळेल. आणि बाहेरच्या गावी असेल तर ट्रॅव्हल्सनं किंवा कुरिअरच्या माध्यमातून आपण मूर्त्या पोहोचवतो. तर बघा, ज्या ताईंना ही स्वामींची मूर्ती हवी आहे वरदहस्त, ती सुद्धा तुम्हाला एक चार पाच दिवसामध्ये मिळेलच, कारण त्या मूर्त्यांचं अजून काम चालू आहे बरं का. त्यामुळे बघा वरदहस्त मूर्तीसाठी एक पाच सहा दिवसाचं वेटिंग आहे. त्याचबरोबर जी बसलेल्या रूपात जी माझ्या देवघरामध्ये नेहमी तुम्ही मूर्ती बघता ती मूर्ती अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघा ही उरुळी आहे आपली, ह्याच्यामध्ये रोज फुलं टाकून आम्ही सजवतो. जसं की बघा आपल्याकडे व्हिजिटला भरपूर ताई येतात, दुरून दुरून कल्याण, मुंबई, सातारा, कोल्हापूरवरून ताई येतात. ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. कारण कसं असतं, एक सकारात्मकता आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन व्हावं असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी नक्की ही उरुळी तुमच्या घरामध्ये पाण्याने भरून ठेवा, ह्याच्यामध्ये सुगंधी फुलं ठेवा. त्याचबरोबर बघा ह्याच्या शेजारी एक तुपाची पंती लावा, जेणेकरून बघा माता लक्ष्मी आकर्षित होते आपल्या घराकडं. तुमच्या घरामध्ये अगदी छोटा जरी बाऊल असेल किंवा तांब्या पाण्याचा असेल कलश, तो सुद्धा असं तुम्ही सजवून ठेवू शकता. उरुळी असावीच असं काही नाहीये. तर ज्या ताईंना बघा ही सुंदरशी उरुळी हवी आहे त्या ताईंनी मेसेज करायचा आहे. तर बघू शकता असं पाण्यानं तुम्ही तुमच्या दरवाजामध्ये सुद्धा अशी सजवून उरुळी ठेवू शकता.
अशी एखादी रांगोळी सुद्धा तुम्हाला काढायची आहे आणि सुगंधी फुलं ठेवा. हे बघा, असं मी गजऱ्यातली फुलं थोडी टाकलेली आहेत. उरळी आपण अशी सजवलेली आहे, खूप सुंदर वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं बरं का. तुम्ही बघू शकता थोडीशीच आपण फुलं टाकलेली आहेत, पण कसं असतं, एक अगरबत्ती आणि एक तुपाचा दिवा आणि एक धूप लावलेली किती प्रसन्न वाटतं बघा. आपल्याला बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. त्याच्यावर बघू शकता अगरबत्ती मी श्रीगंध लावलेली आहे, सर्वांची आवडती ही अगरबत्ती एवढी सुंदर आहे, ताई पुन्हा पुन्हा घेतात तरी मन भरत नाही, दिवसभर त्याचा सुगंध तुमच्या घरामध्ये दरवळतो. तर बघा स्वामी किती आज गोड दिसत आहेत. वरदहस्त स्वामींचे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा इथं आपण असा आपला जो मेन एंट्रन्स आहे, ह्या मेन एंट्रन्सला किंवा अगदी तुम्ही दरवाजाच्या समोर पुढे सुद्धा अशी फुलं ठेवू शकता, जी की उरळी बघा अशी मी फुलांनी सजवलेली आहे लक्ष्मी माता आकर्षित होण्यासाठी. तर तुमचा व्यवसाय उद्योग आहे, तुमचा व्यवसाय चालत नाहीये, तर अशा वेळी काय करायचंय, शेजारी बघा एक छोटासा बघा पंत्याकडे मिळते, अडीच तास चालणार, ती तुम्हाला लावायची आहे आणि त्याच्यामध्ये गुलाबाचा अत्तर ठेवायचा आहे. आणि व्यवसाय चालण्यासाठी तुम्हाला शुभ रांगोळी काढायची आहे. आता शुभ रांगोळी कोणती, तर गोपद्म किंवा एखादं शुभ चिन्हाची बॉर्डर करा, जेणेकरून कसं लक्ष्मी माता आपल्या व्यवसायामध्ये आकर्षित होईल. अशा प्रकारे तुम्ही इथला पुढचा जो पोर्शन आहे तो सजवायचा आहे. व्यवसाय असू दे, व्यवसाय नसेल तरी घरामध्ये सुद्धा तुम्हाला सेम अशीच प्रोसेस करायची आहे. एक आपल्या घरामध्ये कलश जो बघा तांब्या लोटा मिळतो तो भरून फुलांनी सजवून ठेवायचा आहे लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी. तर आपण रांगोळी पण काढणार आहे. तर बघा आपल्या व्यवसायामध्ये शुभचिन्हाची रांगोळी प्रत्येकाने काढा. शुभचिन्ह आहेत बरं का, आता ह्याच्या उठून दिसणार नाही, पांढरी फरशी पण आहे. तर बघा महालक्ष्मी नमो हे बघू शकता, महालक्ष्मी नमो शुभ लाभ अशी रांगोळी काढायची आहे. आणि तुम्हाला बघा हे शुभचिन्हाची सुद्धा तुम्ही रांगोळी दोन्ही साईडला दोन काढायचे आहेत. तर बघा इथं पण अशी तुम्ही रांगोळी अशी काढायची आहे शुभचिन्हाची, हे बघू शकता सगळे शुभचिन्ह या रांगोळीमध्ये आहेत. तर ही रांगोळी काय करायचंय, तर आपण बघा तुपाची पंती लावणार आहे. तर ह्या तुपाच्या पंतीमध्ये अत्तर आपल्याला मिक्स करायचं आहे. लक्ष्मी मातेचं आगमन होण्यासाठी ह्या तुपाच्या पंतीमध्ये आपल्याला अत्तर मिक्स करायचं आहे. व्यवसाय असू दे किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही असं दिवा लावू शकता लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आकर्षित होण्यासाठी बरं का. हा उपाय तुम्ही कंटिन्यू एक महिना करा आणि तुमच्या घरामध्ये जर आजार पण येत असेल, लक्ष्मी टिकत नसेल तर तुम्ही ह्या सेवेचा रिझल्ट नक्की आमच्यासोबत शेअर करा. तर बघा तुपाची आपण एक पंती लावलेली आहे दरवाजामध्ये, सेम दुसऱ्या साईडला पण लावायचे आहे, दोन पंत्या लावायच्या आहेत एकूण तुम्हाला. आणि अत्तर शक्यतो गुलाब, केवडा, कस्तुरी आणि मोगरा ह्या तिन्हीपैकी कोणतेही अत्तर तुम्ही यूज करू शकता, वेगळा अत्तर टाकू नका, कारण लक्ष्मी मातेला मोगऱ्याचा गजरा प्रिय आहे, गुलाब प्रिय आहे आणि कस्तुरी सुद्धा प्रिय आहे. त्यामुळे हे तीन अत्तर गुलाब, मोगरा, कस्तुरी आणि मारवा हे चार पाच जे अत्तर आहेत आपल्याकडले ते तुम्ही नक्की ठेवा. एक एक फुल सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे, बघू शकता लावायचं आहे बरं का. त्या व्यवसायामधली निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी आणि आपल्याकडे कस्टमर ग्राहक अट्रॅक्ट होण्यासाठी आपण हा धूपकप लावणार आहे. तर हा जो धूपकप आहे तो आपल्याला बघा गोवेचा आहे, तर हा धूपकप मी लावणार आहे. तुम्ही अगदी बखूरचा, आता तुम्हाला धूपकप बघायला मिळतील, हे बघू शकता. आपल्याकडे बघा हा वेदाचा धूपकप आहे लोबान, त्यात बघू शकता वेदाचा बघा प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यात बघू शकता वेदाचा आपल्याकडे हा सुद्धा हवनचा सुद्धा धूपकप उपलब्ध आहे. तुम्ही कोणताही धूपकप लावू शकता. तर बघा आपण आता कापराचं पण हवन करणार आहे शॉपमध्ये, कारण कस्टमर यावे, निगेटिव्हिटी दूर व्हावी म्हणून आपण एक कापराचं हवन करणार आहे. शुद्ध प्युअर कापूर आहे, हा बघू शकता तुम्ही पन्नास ग्रॅमचा. आणि सगळ्या घरा आपल्या शॉपमध्ये आपण फिरवूया. तर बघा ही आपल्याकडली धूपदाणी आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटीची. तर इथं असं ठेवायचं आहे आपल्याला, त्याच्यावरती बघा आपल्याला हा धूप ठेवायचा आहे, धूप कप ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती थोडीशी आपल्याला बघा कापूर टाकायचा आहे, बघू शकता, कारण हे पूर्ण पेट घेतं कापरामुळे आणि कापराच हवन सुद्धा आपल्याला शॉपमध्ये करायचं आहे. तर बघा निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी आपल्याला एक कापराची वडी तुपात डीप करून, तुपाच्या डीप करून जाळायची आहे. तर इकडे बघा आपण तुपाचा दिवा लावलेला आहे, तर यात तूप बघा अगदी असं साठलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुपामध्ये बुडवून लावायचं जेणेकरून निगेटिव्हिटी आपल्या शॉपमधली आपल्या घरामधली दूर होते. तर बघा मी हा पन्नास ग्रॅमचा कापूर ह्याच्यावरती जाळलेला आहे. तर आपण आपल्या शॉपमध्ये हा फिरवणार आहे आणि खूप सुंदर क्वालिटीचा धूप कप आहे बरं का आपल्याकडे, तुम्ही बघू शकता ही अशी धुपाची वाटी आहे. तर याच्यामध्ये एकूण बारा कप मिळतात आणि आपल्याकडला जो आहे तो केमिकल नसणार आहे बरं का, कशामध्येच केमिकल नाही, अगदी नॅचरल प्रोडक्ट आहे. त्याच्यापासून तुम्हाला धुराचा वगैरे त्रास होणार नाही. एवढ्या चांगल्या क्वालिटीचे आपल्याकडे हे प्रोडक्ट मिळतात. ज्या ज्या ताईंना हवे आहे त्यांनी शॉपला व्हिजिट करू शकता, ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. शॉपच्याच विधिवत पूजा मी कशी करते हे तुम्हाला मी छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. तर बघू शकता आता आपण हा जो आहे तो पूर्ण आपल्या शॉपमध्ये फिरवणार आहे. आपल्या शॉपमध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हा फिरवायचा आहे. कुठून आले आजोबा? सोळा नंबर. तर व्हिजिट चालूच आहे बरं का शॉपला. पूर्ण आपल्या कोपऱ्यामध्ये या धुराचं हवन करायचं आहे, तुम्ही बघू शकता. असं निगेटिव्हिटी दूर होते, पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये हा धूर तुम्हाला अगदी फिरवायचा आहे, तुम्ही बघू शकता. तर निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये हा धूर फिरवून शेवटी आपल्याला आपल्या दरवाजामध्ये ठेवायचा आहे बघा. कारण कसं असतं की कोणी कसं येतं काय येतं आपल्याला माहिती नसतं आणि निगेटिव्हिटी जास्त स्प्रेड होऊ नये म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये अगदी बेडरूममध्ये सुद्धा तुम्हाला कापूर जो आहे तो तुप तुपात डीप करायचे, बुडवायचं आहे, असं फिरवायचं. शेवटी पूर्ण दूर घेतल्यानंतर आपल्या बाहेर ठेवायचं आपल्या मेन एंट्रन्सला. चला, जेवढं जेवढं तुमचा व्यवसाय किंवा जेवढ्या तुमच्या रूम असतील त्या रूममध्ये पूर्णपणे हे फिरवायचं आहे बरं का आपल्याला. हे आपण आपल्या सगळ्या शॉपमध्ये फिरवतो, तुम्हालाही सेम असंच करायचं आहे.
चप्पल. आता सगळ्यात शेवटी बघा, आपल्याला आता सगळ्या आपण शॉपमध्ये फिरवलेलाच आहे. तर सगळ्यात शेवटी आपल्याला इथं ठेवायचं आहे. तर बघा, हे असं आपण मेन एंट्रन्सला ठेवायचं आहे, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या शॉपमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये आकर्षित होते. आणि अशी तुम्ही जर सेवा तुमच्या व्यवसायामध्ये करत असाल तर तुमचा व्यवसाय कधी बंद पडणार नाही, चालतच नाही ताई. अशी कंप्लेंट तुमची मला कधीच येणार नाही. कारण बरेच जण इथं येतात की ताई व्यवसाय चालत नाहीये, उद्योग चालत नाही. अशी जर तुम्ही रोज छान सेवा करत असाल तर कस्टमर ऑटोमॅटिक तुमच्या शॉपमध्ये येतील, लक्ष्मी यायला चालू होईल. आणि सगळ्यात शेवटी नमस्कार करायचा आहे आपल्या शॉपला. बघा, पुरते आपल्याला असा लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी विनंती करायची आहे की माझ्या जो काही व्यवसाय आहे त्याच्यामध्ये तुम्ही दिवसभर येत राहा आणि स्थिर सर्वांवरती कृपा राहू दे तुमची आणि सर्व काही चांगलं होऊ दे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही मेन एंट्रन्स तुमच्या व्यवसायाचा छानपैकी तुम्ही सजवा. तुमच्या व्यवसायामध्ये दिवसभर लक्ष्मी माता येत राहील, लाखोने काय करोडोने तुमचा व्यवसाय होईल. आणि कधी कधी बघा एकही रुपयाचा व्यवसाय होत नाही. असे भरपूरशा ताई किंवा भरपूरसा वर्ग माझ्यापाशी येत असतो की ताई आमचा व्यवसाय चालण्यासाठी काहीतरी सेवा द्या. तर असे शुभचिन्ह सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही नक्की काढा. हे बघा, कमळाचे वगैरे शुभचिन्ह आहेत आणि मेन एंट्रन्स जो आहे तो अगदी चांगल्या प्रकारे तुमचा सजवा. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या व्यवसायाचा अनुभव मला नक्की सांगा. तुपाचे दिवे खूप महत्त्वाचे आहेत बरं का, आणि त्याच्यामध्ये अत्तर सोडा तुम्ही, त्याचबरोबर एखादं फूल ठेवा आणि धूपसुद्धा लावा. तर बघा, ही आमची क्यूटशी भार्गवी आहे, वेदश्री आणि आमची भार्गवी बघा किती क्यूटशी आहे, कशी बसलेत बघा. गळ्यामध्ये माळ आहे बरं का आमच्या भार्गवीच्या, तुम्ही बघा वेदूच्या पण आहे. आणि हे शुभमदास संग बघा यांच्या गप्पा चाललेल्या आहेत आणि काम सुद्धा चालू आहे बरं का, पॅकिंगचं, बुकिंगचं, कुरिअरचं सगळी कामं आपली चालू आहेत बरं का. तर काका बघा श्री स्वामी समर्थ सोळा नंबरवरून आलेले आहेत आपल्याकडं पूजा साहित्य.
सोलापूर.
कोल्हापूरचे, सोलापूर, सोलापूरवरून आले.
सोलापूर. हां.
तर काका सोलापूरवरून आलेत बरं का आपल्याकडं. आणि कुठलं गाव?
पुलगम. पुलगम हां, तारळवाडी.
पुलगम. ओके, काका सोलापूरवरून आलेत आपल्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी. आणि काकांचं सुद्धा सगळी कामं म्हणजे कसं असतं, आपण एक प्रार्थना करतो स्वामींना, तर मनापासून तुम्ही सुद्धा प्रार्थना करा की काकांची सगळी कामं पूर्ण होऊ देत आणि काकांचं चांगलं आरोग्य राहू दे. मी नेहमी एकच सांगते की तुमचं आरोग्य लय महत्त्वाचं आहे. पैसा येत राहतो जात राहतो, पण आपलं आरोग्य आहे ना ते अनमोल आहे. तर काकांचं आरोग्य चांगलं राहावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आता स्वामींची पूजा सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तिरका नको.
श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. तर बघा, ही आपल्याकडं सोलापूरच्या दादांनी मूर्ती बुक केलेली आहे, तर त्यांना आपल्याला पाठवायची आहे. तर विधिवत पूजा करून आपण सर्वांनाच मूर्त्या देतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि स्वामींची कृपा सर्वांवरती राहावी म्हणून एक चांगली प्रार्थना सुद्धा आपण स्वामींना करत असतो. तर ही मूर्ती जी आहे ती आपल्याकडली बघा, जशी माझ्या देवघरामध्ये जिवंत साक्षात स्वामी माऊली आहेत तशी सेम ही मूर्ती आहे बरं का. भरपूर ताईंना ही मूर्ती आवडते आणि अगदी जिवंत स्वामी आहे. तर स्वामी तुमचा कृपा आशीर्वाद सर्वांवरती राहू दे हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि ज्या ज्या ताईंना स्वामींची प्रकट दिनासाठी मूर्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा, कॉल करा आणि शॉपला व्हिजिट करून सुद्धा घेऊ शकता. तर आपण मंत्र पुष्पांजली करतोच स्वामींची. श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ. हा, ठेव फुलं स्वामींना.
हां, स्वामींना सांग फुल द्या. हां, देतेत स्वामी. तर काका बघा सोलापूरवरून आलेत, अगदी अक्कलकोट जवळ आहे, पण काका आपले यूट्यूबचं व्हिडिओ चॅनेल बघतात आणि ह्या वयात पण ते पुण्यापर्यंत आपल्याकडे आले बरं का. तर आपण काकांचा पाहुणचार करू, कारण खूप चांगलं वाटतं मला की माझं वय किंवा आपली एवढी लायकी नाही आहे की आपल्यापर्यंत किंवा स्वामींनी आपला स्वीकार करावा. कारण कसं असतं माहिती आहे का, स्वामींच्या सेवेतून स्वामी नेहमीच चांगल्या लोकांना भेटवतात किंवा चांगली लोकं आपल्या सानिध्यामध्ये येतात. तर बघा काका सुद्धा यूट्यूबचं आपलं चॅनेल बघून एवढ्या दुरून इथंपर्यंत आलेले आहेत. पूजा साहित्य त्यांनी खरेदी केलेलं आहे आणि स्वामींना सुद्धा काकांच्या घरी जायची इच्छा आहे. तर बघू शकता तुम्ही की सोलापूर पासून काका इथंपर्यंत प्रवास करून आपल्याकडे आलेले आहेत. तर स्वामी काकांच्या घरी जाणार आहेत आणि काका छानसं स्वामींची सेवा करतील, सगळ्या त्यांच्या इच्छा पूर्ण होतील हे स्वामींचरणी प्रार्थना करते. कारण कसं असतं, स्वामींच्या सेवेत यायला सुद्धा स्वामींची इच्छा असावी लागते. अगदी एवढ्या वयामध्ये सुद्धा आपण सेवेमध्ये येतो तर स्वामींचं काहीतरी नियोजन असतं. आपलं कर्म प्रारब्ध भोग कमी होऊन आपल्याला स्वामींच्या दर्शनाची ओढ लागते, स्वामींची गोडी लागते. आणि तुम्ही सुद्धा स्वामी मूर्ती आटला व्हिजिट करू शकता किंवा ही मूर्ती जी आहे ती विधिवत पूजा करून तुम्हाला घरपोच मिळेल. ज्या ताईंना प्रकट स्वामींची मूर्ती, वस्त्र सुद्धा ह्याला मिळतात बरं का. अगदी वस्त्रांचे भरपूरसे प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत. पैठणी, वेल्वेट, फर टोपी सगळे वस्त्र तुम्हाला मिळतील. जे वस्त्र हवं त्यासाठी मेसेज करा. तर काकांनी बघा भरपूरसं पूजा साहित्य पण घेतलंय आणि आपल्याकडे बघा हे पॅराटचं ब्रासलेट घेतलेलं आहे त्यांच्या हातामध्ये धारण करण्यासाठी. तर हे आपण काकांना ऍक्टिव्हेट करून देऊया. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो ना प्रचोदया. तर बघा ही मनी पॅरट जे आहे जे तुमच्या व्यवसायामध्ये लक्ष्मी आकर्षित करणार, जॉबमध्ये तुम्हाला हवं तसं यश मिळणार आणि मनी मनी तुम्हाला अट्रॅक्ट करण्याचं काम हे ब्रासलेट करतं. म्हणजे लक्ष्मी पैसा खेचण्याचं काम हा पॅरेट स्टोन करतो. तर त्यापासून बनलेले ब्रासलेट आहे. तर हे आपण काकांना आता देणार आहे आणि काका पुन्हा आपल्या शॉपला व्हिजिट करणार आहेत काकूंसोबत. तर बघा हे ॲक्टिवेट करून सर्वांनाच आम्ही देतो. तर असे काकांची ऑर्डर सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर आपल्याकडे बघा स्वामींचे वस्त्र, फर टोपी सुद्धा आपल्याकडे मिळते. तर बघू शकता ही फर टोपी बघा, सोलापुरी फर टोपी आहे बरं का. आणि स्वामी माऊली किती गोड दिसतात बघा ह्या टोपीमध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघा अगदी रुबाब खूप भारी दिसते बरं का माऊलींचा. तर ही फरटोपी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. ज्या ज्या ताईंना ही सुंदरशी फरटोपी हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि सुंदरशी स्वामींची फरची टोपी तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर खूप दुरून दुरून बघा ताई दादा शॉपला व्हिजिट करायला येत आहेत आणि खूप छान होतं. आज लवकर आले बरं का काका, त्यामुळे मी सुद्धा आता अजून उरकलेलं नाहीये. कारण कसं असतं सेवेला महत्व आहे. पहिल्यांदा मला आपण स्वामींची पूजा करून देऊया, त्याच्यानंतर आपण आपल्या व्हिडिओसाठी तयार होऊया. तर बघा आजचा व्हिडिओ असा एकदम साधा सिंपल ब्लॉग होता. तर ज्यांना आपले ब्लॉग आवडतात त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनेलला नवीन असाल तर बेल आयकॉनचं बटन नक्की प्रेस करा.
तर अशी काकांची ऑर्डर आहे. चंदन अगरबत्ती, रुद्राक्ष एक दीड तास चालते बरोबर. त्याचबरोबर बघा नक्षत्र अगरबत्तीसुद्धा त्यांनी घेतलेली आहे आणि खूप तुपाचा डब्बा घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा वेदाचा धूपकप घेतलेला आहे आणि कमळगट्ट्याची माळ घेतलेली आहे. घ्या काका. श्री स्वामी समर्थ.
हो.
पुन्हा या. कसं वाटलं तुम्हाला आमच्या शॉपला येऊन?
एकदम बेस्ट आहे.
छान वाटलं ना?
तुमचं याच्यावर यूट्यूब बघत होतो.
यूट्यूब चॅनल बघता?
इथं आम्ही कंपनीत आलो होतो, सकाळी काल आलो होतो.
ओके. तर पुन्हा या विजिट करायला आणि तुम्ही सुद्धा छान छान सेवा करा स्वामींची, नक्की तुम्हालाही अनुभव येईल.
Yes yes thank you.